हाकेंच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. जालन्याच्या वडीगोद्रीत हाकेंचं उपोषण सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरांनीही लक्ष्मण हाकेंची भेट घेतली. यावेळेला ओबीसींचं आरक्षण ओबीसींना हवं असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलं. ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे, राज्यात सलोखा कायम राहिला पाहिजे, सरकारनं हाकेंच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहावं असं आंबेडकर म्हणाले. मराठ्यांना ओबीसीमध्ये आणलं तर सलोखा बिघडेल असंही आंबेडकरांनी सांगितलंय. त्यावर मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीमध्ये असल्याचं जरांगे म्हणाले.
इंटेलेक्च्युअल ओबीसी जो माझ्याशी चर्चा करतोय त्याची भीती रास्त आहे. तो असं म्हणतोय की उद्याच्या विधानसभेमध्ये उद्याच्या विधानसभेमध्ये जर अशीच कुटुंबशाहीची मेजॉरिटी आली तर ह्या कुटुंबशाहीला अजून घट्ट करण्यासाठी आणि केंद्र शासन हे डिपेंडेबल झाल्यामुळे आमचं आरक्षण जाईल अशी भीती ते व्यक्त करतात आहेत आणि त्यांची भीती रास्त आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
तुम्ही सरकारला सांगताना सांगितलं होतं, त्यावेळेस सचिव सुद्धा होते की तुम्ही घेतलेली व्याख्या आम्हाला मान्य नाही. मी आजही ते जाहीरपणानं सांगतो. त्यावेळेस तुम्ही भांगे साहेबांपासून मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर साहेबांपासून वाशीमध्ये सगळे बसलेले होते. मला ही मान्य नाही, तुम्हाला ही व्याख्या चेंज करावी लागणार आहे. नसता तुम्हाला जर ही व्याख्या ठेवायची असली सगळ्या सोयऱ्यांची तर अब कड अशा करा तुम्ही, पण आम्ही दिलेल्या व्याख्या राज्यातून आलेल्या काही हरकती आमच्याकडून आलेल्या मराठा समाजाकडून त्यांच्यातल्या काही जर तुम्हाला योग्य वाटत असले तर त्या पण घ्या, परंतु आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणेच घ्यावं लागणार आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशीच जोर जबरदस्तीनं काढल्यासारखी जर अधिसूचना काढणार असाल तर ती आम्हाला मान्य नाही.